संपूर्ण महाराष्ट्रातील दशनाम गोसावी समाज संघटित जर झाला तर त्याची किती मोठी ताकद होऊ शकते हे समाजाला कधी कळणार आहे. ज्या व्यक्तीला जिल्हाध्यक्ष पद नाही मिळाले, दुसरी संघटना काढतो असे दहा दहा संघटना एक एक समाज काढत असेल तर संघटित होणार नाही. त्यामुळे सगळ्या तमाम समाज बांधवांना नम्र विनंती आहे की दशनाम गोसावी समाज जरी असला तरी आपण एकच आहोत. एकच संघटना असावी, एकी असावी, एकजुटीचा विजय होत असतो. याच्या उदाहरणार्थ नंदुरबार जिल्ह्यातील अमोल भारती व त्यांच्या टीमला आलेलं यश. त्यामुळे धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यातील तमाम दशनाम गोसावी समाजाचे खूप खूप अभिनंदन व इतर जिल्ह्यातील समाजाने याचा आदर्श घ्यावा असे नाशिक मेट्रो न्यूजचे संपादक भरत गोसावी यांनी आपल्या समाज बांधवांना आवाहन करीत आहोत. तसेच आमचे मार्गदर्शक व सतत दशनामी गोसावी समाजाला अनमोल सहकार्य करणारे विजयकुमार गावित दादांचे मी व नाशिक जिल्हा दशनाम गोसावी समाज यांच्यातर्फे खूप खूप धन्यवाद मानतो. असेच आमच्या समाजाला आपलं मार्गदर्शन व सहकार्य मिळत राहो याबद्दल आभार व्यक्त करतो. जय हिंद. विजयकुमार गावित दादांचे व माझे गेली वीस वर्षापासूनचे अतिशय मैत्रीपूर्व असण्याचे संबंध आहेत. आज मला त्याचा सार्थ अभिमान वाटतो. दादांनी आमच्या समाजासाठी फारच मोठे अनमोल सहकार्य करून आम्हास उपकारित केलं आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.